बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवण समुद्रात मासेमारी करून आलेली होडी किनाऱ्यावर नांगरून ठेवलेली असताना अचानकपणे समुद्राला आलेल्या भरतीच्या पाण्यात होडी वाहून गेल्याने ती नुकसानग्रस्त झाली आहे. लाटांच्या तडाख्यात ही होडी पूर्णपणे दुभंगली गेली असून होडीतील जाळीही समुद्रात वाहून गेली. दरम्यान होडी आणि जाळी वाचविण्यासाठी स्थानिक मच्छीमारांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र समुद्राला आलेल्या उधाणामुळे त्यांचे प्रयत्न कमी पडले. लाटांच्या जोरदार माऱ्यामुळे होडीचे काही प्रमाणात नुकसान झाले, तर मासेमारी जाळी तुटून वाहून गेली. त्यामुळे मच्छीमारांचे मोठे नुकसान झाले आहे. ऐन मासेमारी हंगाम नुकताच सुरू झालेला असताना मच्छीमारांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचा फटका रामचंद्र मंचेकर आपण संघाच्या 40 मच्छीमार कुटुंबियांना बसला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.